नमस्कार मित्रांनो, आज आपण परत एकदा कॉमेडी भारूड घेऊन आलेलो आहोत. चला तर मग. शेजारीन सखुबाई आहो शेजारीन सखुबाई, शेजारीन सखुबाई आहो शेजारीन सखुबाई. हो, सासरा माझा वेडा, सासरा माझा वेडा, त्याच्या पायात नाही जोडा, त्याच्या पायात नाही जोडा, त्याला बसायला दिला घोडा ग शेजारीन सखुबाई, त्याला बसायला दिला घोडा ग शेजारीन सखुबाई. आहो शेजारीन सखुबाई, आहो शेजारीन सखुबाई, त्याला बसायला दिला घोडा ग शेजारीन सखुबाई. सासू माझी नाही धड, सासू माझी नाही धड, तिच्या नाकात नथनी जड, तिच्या नाकात नथनी जड, तिच्या नाकात नथनी जड ग शेजारीन सखुबाई, तिच्या नाकात नथनी जड ग शेजारीन सखुबाई. देर माझा भोळा, देर माझा भोळा, त्याच्या हातात चटणीचा गोळा, त्याच्या हातात चटणीचा गोळा, त्याचा उडवला डावा डोळा ग शेजारीन सखुबाई, त्याचा उडवला डावा डोळा ग शेजारीन सखुबाई. अहो शेजारीन सखुबाई, अहो शेजारीन सखुबाई, त्याचा उडवला डावा डोळा ग शेजारीन सखुबाई. नंदन माझी लहान, नंदन माझी लहान, पलंगी खाती पान, पलंगी खाती पान, मला शिकविती ज्ञान ग शेजारीन सखुबाई, मला शिकविती ज्ञान ग शेजारीन सखुबाई. आहो शेजारीन सखुबाई, आहो शेजारीन सखुबाई, मला शिकविती ज्ञान ग शेजारीन सखुबाई, मला शिकविती ज्ञान ग शेजारीन सखुबाई. पती माझे राम, पती माझे राम, त्याच्या हातात धनुष्य बाण, त्याच्या हातात धनुष्य बाण, त्यानं उडवली रावणाची मान ग शेजारीन सखुबाई, त्यानं उडवली रावणाची मान ग शेजारीन सखुबाई. अहो शेजारीन सखुबाई, अहो शेजारीन सखुबाई, त्यानं उडवली रावणाची मान ग शेजारीन सखुबाई. एका जनार्दनी सासूबाई झालो, येन एका जनार्दनी सखुबाई झालो, शरण सद्गुरुला गेलो, शरण सद्गुरुला गेलो, शेजारीन सखुबाई, अहो शेजारीन सखुबाई. धन्यवाद. वेळात वेळ काढून तुम्ही माझं भारूड ऐकल्याबद्दल. प्लीज लाईक करा, कमेंट करा, कसं वाटलं ते नक्की सांगा.